उन्होंने औरंगजेब का रोल किया था, उनका बारे में क्या बोलना?
हा, अक्षय खन्ना ने औरंगजेब.
तुम्हाला कसं वाटतंय, तुमको कैसा कम्फर्टेबल हिंदी, मराठी?
मराठी चालेल.
मराठी चालेल.
तर हे गाईज, कसे आहेत सर्व? तर सर्वांना गुड मॉर्निंग. आज आहे 14 फेब म्हणजे व्हॅलेंटाईन डे. तर मी आणि ऋषाली चाललोय कुठेतरी स्पेशल डेला. तर इंट्रो द्यायला दिसल. तर गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? सर्व तर मजेत असाल, मी सुद्धा मस्त आहे, मजेत आहे. जय महाराष्ट्र गाईज. तर आज आम्ही चाललोय बाहेर कुठेतरी, तर कुठेतरी जातोय स्पेशल ठिकाणी. तर मी सुद्धा रेडी झालोय, हेअर कटिंग वगैरे पण मस्त करून घेतली आहे. तर भेटू थोड्या वेळात, कारण की खूप लेट झाले. तर भेटू लवकर, बाय. तर गाईज, जस्ट आत्ताच पोचलोय आपण. आता बघू ऋषालीला कॉल लावतो की ऋषाली हाय कुठे बघतो आणि मग तुम्हाला भेटतो. हॅलोच, केसाला इग्नोर करा, हेल्मेट घालून केसांची पूर्ण वाट लागली. तर ऋषालीला कॉल लावून बघू ऋषाली कुठे आहे. तर ऋषाली बोलली जस्ट आत्ताच उतरली, 5 मिनिटात येईल. केस सेट केली आहेत, बघू शकता. किती वाजले बघा, मी 11 पासून बसलोय, अर्धा तास झाला, पण अजून काय ऋषालीचा अतापता नाहीये. दिसलेली आहे हे बघा इथे मॅडम इतक्या लेट आलेली आहेत, लेट.
हे 5च मिनिटं झाले अतिशय स्टार्टिंग.
तर आता आम्ही अगोदर चैतोमीला जाऊ, चैतोमीला जाऊन भेटतो. तर जस्ट आत्ताच आम्ही दादरला पोहोचलोय. तर ऋषाली पण आली आहे, अर्धा तास लेट पोरगी आलेली आहे. बघा तोंड बघा,
काय बोलशील?
अर्धा तास लेट होऊन आलेली आहे. आत्ता जस्ट आम्ही 14 फेबला म्हणजे व्हॅलेंटाईन डेला आम्ही पहिल्यांदाच म्हणजे पहिला टाइम आम्ही चैतोमीला आलोय, कारण की पहिला तिथूनच आमची सुरुवात झाली होती पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा, आणि आताही सुद्धा आम्ही तिथेच चाललोय. त्या मॅडमच्या नक्कर आहे बघा.
हा अतिश, आपल्या रिलेशन मध्ये तू पहिला.
चला आता रिलेशनची गोष्ट होते तर मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो, कारण की हे सर्व प्रायव्हेट आहे, तर प्रायव्हेट राहिलेच पाहिजे.
अरे ते नाहीये प्रायव्हेटचं काय.
तर भेटू थोड्या वेळात, बाय. तर जस्ट आत्ताच वृषाली आणि मी चाललोय दादर चैत्यभूमीला. थंड वाटते जास्त, कोण आहे पण नाही. मस्त मस्त आम्ही फोटोज काढू आणि तिथून आम्ही जाणार आहेत मूवी बघायला. त्या मूवीचं नाव आहे छावा. तर तिथे पण आम्ही बघणार आहे आणि पूर्ण दिवस आज वृषालीसाठी आहे. तर ती जिथे जिथं बोलते तिथे तिथं जावं लागणार आहे, बरोबर ना?
हा, जाऊया मग गेट ऑफ इंडिया, ताजमहल.
फक्त हा करायचा पण जायचं नाही. भेटू थोड्या वेळात. जस्ट आम्ही आता दादर चैत्यभूमीला आलोय. हाय, आणि फुलं पण घेतले.
तर जस्ट आमचं आत्ताच दर्शन झालंय चैत्यभूमीत, मस्त कोणी नव्हतं आणि शांतपणे झालंय. तर आता आम्ही वरती पण जाऊन येऊ, कारण की बघू टाइम भेटला का, कारण की आमचा 12:30चा शो आहे. तर 12:30चा शो म्हटलं तर आपण 10-15 मिनटं अगोदर गेलं पाहिजे. तर तिथून काहीतरी खाऊन घेऊया ना, भूक लागली आहे.
चष्मा घालताय मला.
तुला बोललो मी चष्मा घालायला, तुझेच नाटकं. आम्ही खालतो इडली. विशालीने हा चॉईस केलेला दुकान चांगली आहे टेस्ट. गाडी पार्क केली आहे. प्लाझा सिनेमाची तिकीट आहे 40 रुपये पार्किंगचे. तर आता आम्ही इथून आज चाललोय. तू पोस्टर कुठे बघितलेलंस?
मला असं का वाटतं मला बोर होईल.
पूर्ण ऍक्शन आहे आणि एकदम म्हणजे हिस्ट्री बद्दल सर्व स्टोरी.
हा, मला आवडते.
मग हिस्ट्रीच आहे संभाजी महाराज मूर्ख.
हा, ते कळालं मला, समजलं ना, ते माहिती आहे.
बाहेरून एंट्री आहे.
वेगळाच वाटतं ते. म्हणून तो येताना आता क्लीन शेव करून आला.
कोण? हा, ते क्लीन शेव होतं त्यांनी ते सर्व. कसं वाटतंय उभं राहून?
असं वाटतं बोर्डची एक्झामची.
असं वाटतं की आम्ही बोर्डच्या एक्झामला थांबलो. सूट होतं का आम्ही लोक? जरा आम्हाला कमेंटमध्ये सांगा दोघं जण.
लोक नाही बोलले तर काय कर,
नाही बोलले तर उद्यापासून परत ऋषालीलाच बघायचं.
दुसरी दिसेल, दुसरी ऋषाली दिसेल तुम्हाला लोकांना. ओके,
दुसरी ऋषाली नको, ऋषाली 2.0 आपण करू.
येणार बी नाही दुसरी. आणि
तर जस्ट आत्ताच आम्ही थिएटरला पोहोचलोय आणि थिएटरला भरपूर गर्दी आहे, भरपूर. काय बोलतो आपल्याला करायला भेटत आतमध्ये स्ट्रगल करून जावं लागणार आहे आम्हाला. मेकअप बघा, मेकअप हा बघा, हा बघा मेकअप आहे पोरीचा मेकअप बघा, मेकअप.
अजिबात कुछ भी नहीं है, कुछ भी नहीं है, कुछ भी नहीं है.
तर काही जस्ट आत्ताच आम्ही लोक सीटवर बसलोय. विशाली, तुला कसं वाटलं म्हणजे फ्रंट व्ह्यू? हे बघा,
बाल्कनी सारखं नाही वाटत ते, असं फ्लोअरवर बसून बघतो ना.
आम्ही एकदम म्हणजे आम्हाला खतरनाक मिडलला बसलोय आणि पूर्ण व्ह्यू आम्ही बघू शकतो. तर मूवी चालू झाल्यानंतर तुम्हाला भेटतो, तो म्हणजे तुम्ही
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब.
करून ठेवा. भेटू, बाय.
स्नॅप घ्या, स्नॅप. आतापर्यंत मूवी कसा वाटला? मस्त मूवी वाटलाय. आम्ही हे टेस्ट करतो. पकड ऋषाली, पळण 100 रुपयाला आहे. पकड.
नाही पडत.
काय कर. आमचा आत्ताच मूवी बघून झालाय आणि मूवी बघता बघता ऋषाली लागली होती रडायला. आणि मूवी बघून म्हणजे ना अंगावरचे केस उभे राहिलेत, म्हणजे एकदम मूवीचा म्हणजे शब्दच नाही एवढं मूवीमध्ये. विक्की कौशल ना, विक्की कौशलने एवढी ऍक्टिंग म्हणजे ना इमोशनल होण्यासारखं. आणि ऋषाली पण बिचारी रड. ऋषाली, कशी वाटली मूवी?
मस्त.
म्हणजे त्या मूवीबद्दल तू काय सांगू शकतेस आपल्या ऑडियन्सला, आपल्या फॅमिलीला?
आता गप्प सांग.
सांग लवकर.
हे नको हे सगळं.
तर ऋषाली लाजते, पण मूवी खूप खतरनाक होती. तुम्ही पण या बघायला. आम्ही फर्स्ट शो फर्स्ट डे बघितलाय. तर भेटू थोड्या वेळात, कारण की आता भूक लागली, कुठेतरी बघू काहीतरी खाऊन घेऊ, नंतरला भेटतो. Bye bye bye. आपले मराठी समाजाने जो त्यांनी यावे, बघावी मूवी. त्याच्यामध्ये मराठी ॲक्टर्स पण आहेत आणि हिंदी ॲक्टर्स पण आहेत.
एक फीलिंग्स होती है सब.
सो गाईज, ऋषाली इंटरव्ह्यू देते.
सपोर्ट का भी रश्मिका मैम का बहुत ही अच्छा ही रहता है <laughs> सब
आम्ही असं जस्ट मूवी बघायला आलो, तो इंटरव्ह्यूमध्ये ऋषाली इंटरव्ह्यू देते.
और एक लास्ट सवाल रहेगा इसमें, लोगों का कहना ये है कि अजय अतुल का म्यूजिक।
मूवी वगैरह.
के माध्यम से हमको पता चला कि संभाजी महाराज मतलब उस टाइम पे क्या से दिखते थे, कैसे उनका लुक था और कैसे थे, वो हमें पता चला.
अक्षय खन्ना है, उन्होंने औरंगजेब का रोल किया था, उनका बारे में क्या बोलना?
हाँ, अक्षय खन्ना ने औरंगजेब का लुक बहुत बढ़िया किया, क्योंकि हाल ही में उनको कोई मूवीज में मतलब वो दिख भी नहीं रहे थे, तो अभी 2-3 मूवी में उन विलन का उन्होंने काम किया है.
काम किया.
तो उनका लुक और उनके एक्शन 101% नहीं वो नॉर्मल.
जास्त नाही का?
हाँ, मराठी ना हिंदीमध्येच घे, कारण की हिंदी ऑडियन्स जास्त आहे ना.
हा,
हिंदी में ले लो, हिंदी में ले लो.
तुम्हाला कसं वाटतंय तो मूवी? मतलब तुमको कैसा कम्फर्टेबल, हिंदी, मराठी?
मराठी चालेल.
मराठी चालेल.
तर गाईज, ऋषालीचा इंटरव्ह्यू घेतात. आम्ही जस्ट मूवी बघून आलो आणि ऋषाली आता इंटरव्ह्यू देते
छान वाटलं खूप बरं.
आपल्या काय म्हणतात त्यांना, रिपोर्टर लोकांना.
खूप होतं हिस्ट्री कोणाकोणाला लहान जनरेशनला कोणाला माहित नाही, तर पॅरेंट्स लोकांना एकच सांगणं आहे की आपल्या आपल्या मुलांना घेऊन या, दाखवा
तर ऋषाली पण आता टीव्ही मध्ये दिसणार आहे. आम्ही लोक
मूवी दाखवा इकडची, म्हणजे त्यांना समजेल की आपल्या पास्टमध्ये काय काय झालंय ते.
गाईज, मी आता परफ्यूम घ्यायला आलेलो पाकडा करून, तर बघू फ्रेग्रन्स त्याची कशी आहे, काय आहे. तर सर मला देतात आहेत 600मध्ये मला 2 तोलाची बॉटल भेटली आहे. हां वृषाली, तू देतेस ना गिफ्ट, व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट. आणि ते कुठे गेले का माझं? हा हेच, इसमें नाम भी ऐड कर देना. भेटू थोड्या वेळात, बाय. तर गाईस, तर मित्रांनो, परफ्यूम बाय केलेल, अत्तर बाय केलाय ऋषालीने. 600 बोलत होता, पण ऋषालीच्या बार्गेनिंगने आम्हाला 500ला पडलाय 2 तोला. त्याच्या आतमध्ये मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो आणि मग दाखवतो. आता आम्ही आलो कॅफे जनता रेस्टॉरंटमध्ये खायला, म्हणजे लागले ऋषालीला भूक, जेवून घेऊ. पुढे बसतो नाही तर ऋषालीला खायची होती बिर्याणी. बिर्याणीची खूप दिवसापासून तिला इच्छा होती, तर आता आम्ही प्रॉपर बिर्याणी टेस्ट करतोय. Okay okay.
So तुम्ही बघू शकता व्ह्यू, हा सनसेट आणि हा पण एक सनसेट आहे, बट सोडून द्या, विषय त्याचा गंभीर आहे. काय उरलं? सो आम्ही जस्ट आलोय मरीन लाईनला. ह्या हफ्त्यात आम्ही 2 वेळा येऊन गेलोय ऑलरेडी. बंद करू.
मस्त लावली आहे इथेच पार्किंगला ऋषालीने. आमच्या समोर आहे मरीनचा व्ह्यू. आणि आता ऋषाली मम्मीशी बोलते, काय बोलते काय माहिती. हो बाय. मी ऋषालीला गिफ्ट दिलंय, म्हणजे ऋषालीनेच दिलंय मला, तरी मी परत ऋषालीला देतो की तो सनसेट तिथं आहे आणि माझा सनसेट इथं आहे, जो आयुष्यात कधी मावळला नाही पाहिजे. तर व्हिडिओ आमचा आजचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, असा घेतो आजचा ब्लॉग आमचा पाहिला असेल, ओके ओके होता. आम्ही मूवी बघायला गेलो आणि शॉपिंग केली आणि जेवायला पण गेलो. आता आम्ही आलो मरीनच्या व्ह्यूला आणि सनसेटसाठी मोस्टली आम्ही इथं आलो बघायला, कारण की तो सनसेट जेव्हा खाली होईल तो आम्हाला कॅप्चर करायचा आहे व्ह्यू. आणि आता आम्ही आमचे डिस्कस करू काय काय बोललो. थोडाच भेटतो, बाय.
तर मी मस्त वॉशरूमचा बहाणा करून थांबला आणि ऋषाली बिचारी माझी वाट बघते. बघू शकता, ऋषाली बिचारी वाट बघते की आतिश वॉशरूमला गेलाय, पण मी कधीपासून येताच उभा बघा, कधीपासून येऊन थांबलोय मी, पण तिला माहितीच नाही.
चल मी आलो. पैसे घेते. सो आता जस्ट आम्ही SS मार्केटला आलोय. आज आतिशने बोललं की पूर्ण दिवस तुझ्या नावावर आहे, तसा तो वागतोय आतापर्यंत तरी. आता बघू पुढे. नाही.
तर गाईस, आता ऋषाली चालली आहे. पूर्ण दिवस आम्ही मस्त घालवला आणि केस माझी झाली वाकडी तिकडी. ऋषाली, बाय, टेक केअर, जा आरामात घरी, फोन करतो तुला, बाय.
चल बाय, कॉल कर.
आता नंतरला भेटतो, बाय.